नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना पोह्याचे हा एक वाटी, हे बघा एक वाटी पोहे आता मी ना हे चाळणीमध्ये घालते. अजून पोहे घेतले मी. आता हे चाळून होऊन त्याच्यासाठी लागणारं साहित्य ही कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची आणि अद्रक. अद्रक मी किसून घालणार आहे. त्याचं पीठ दोन चमचे लागणार आहे. पोहे माझे धुवून झाले बघा, स्वच्छ असे धुतले मी, 2-3 पाण्याने धुतले आणि थोडंसं पाणी आणि भिजत ठेवले, जरा थोडंसं भिजू द्या पोहे. मग त्यांना असा गोळा मळून घेतला बघा पीठाचं. हे पोह्याचं पीठ आहे ना, असं छान मळून घेतलं. आता मिरची, हा कढीपत्ता, कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर घालायची म्हणजे. आता मी ना अद्रक आहे ना थोडं किसून घेते. आता मीठ घालते मी ह्याच्यामध्ये. बघा झालंय. दही घालते, एक चमचा दही घालते. ते आता मी ना 2 चमचे तांदळाचं पीठ घालते याच्यामध्ये. झालं दळून, आता हे मळून झालं माझं पीठ, चमचे तांदळाचं पीठ. आता माझे हे झाले मेंदू वडी करून. आता ते बोटाला आणि वे झाले करून सगळे एवढे. मी एक एक सोडते आता. ते झाले माझे, मी काढून घेते आता. हे बघ, असे छान असं ब्राऊन कलर तळले ना, छान दिसतात मग.
काढून झाले, ते झाले करून काढते मी आता. आता मी गॅस बंद करते. झाले माझे पोह्यापासून केलेले मेंदू वडे. हे बघा किती छान असे कडक कडक झाले बघा, किती सुंदर दिसायला पण छान, एकदम खायला पण चवीने एकदम छान आहे. कुरकुरीत आवाज येतो. मी तोडून दाखवते एक. हे बघा, हे बघा कसा आवाज येतो. आतून असे पोकळ झाले, किती छान, किती सुंदर दिसते हे. खायला तसंच छान लागते, चविष्ट. असे मी नाही पद्धतीने करून बघा, मुलांना आवडेल, मोठ्यांना सगळ्यांना घरच्यांना आवडेल. तर माझ्या घरच्यांना सगळ्यांना असेच आवडतात म्हणून मी असेच बनवते. पोह्याचे मेंदू वडे पोह्यापासून. याच्यात काय बटाटा वगैरे काही घातलं नाही, फक्त दही घातलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. कृती मी दाखवली पूर्ण आणि माझ्यासारखे करून बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा तुमच्या प्रतिक्रिया आणि व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगा. व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.